नमस्कार मित्रांनो, कृषि सम्राट या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. यासारखे अनेक शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी कृषि सम्राट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार मित्रांनो, कृषि सम्राट ग्रुपच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या ऊसाच्या प्लॉटला हार्वेस्टिंग मशीनद्वारे म्हणजे ऊस तोडणी यंत्राद्वारे सुरुवात झाली आहे. हार्वेस्टिंग मशीनद्वारे ऊस तोडणी शेतकऱ्यांच्या किती फायद्याची आहे आणि त्याचे कोणते कोणते फायदे आहेत ते आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे मशीन कसं काम करतं ते पाहूया. चला तर मग. ऊस तोडणी यंत्राद्वारे ऊस तोडण्याचा पहिला फायदा म्हणजे आपला प्लॉट लवकर संपतो. म्हणजे हे जे मशीन आहे हे दिवसाला 150 ते 200 टन ऊसाची तोडणी करते. त्यामुळं आपले ऊसाचे जे प्लॉट आहेत लवकर रिकामे होतात. जास्त आपल्याला म्हणजे जास्त दिवस हे प्लॉट चालत नाहीत. आपण मजुराद्वारे जर ऊस तोडणी करण्याचा ठरवलं किंवा ऊस तोडणी केली तर समजा एक 4 ते 5 एकराचा प्लॉट असेल तर त्याला 15 ते 20 दिवस तोडणीला जातात. पण ह्या मशीनद्वारे 1 ते 2 दिवसात हा प्लॉट रिकामा होतो.
ऊस तोडणी यंत्राद्वारे तोडणीचा दुसरा फायदा आपल्याला असा होतोय की ऊस जो आहे तो ही जी मशीन आहे ती घासून तोडते, म्हणजे जमिनी लेवलला आपण बघू शकताय की पूर्णपणे जमिनीला घासून ऊस तोडला जातोय. तर ह्याचा फायदा असा आहे की आपण ज्यावेळेस मजुराद्वारे ऊस तोडतो तर ते काय होतं, कोयत्याने ऊस तोडताना एक 4 इंच तरी कमीत कमी ऊस खाली राहतो आणि त्यामुळं आपलं ते नुकसान होतंय. प्लस दुसरं हे जे वाडे आहे, आता ज्यावेळेस आपण मजुराकडनं ऊस तोडतो तेव्हा ऊसात कांड्या जातात, म्हणजे वाड्यात कांड्या जातात, त्यामुळं आपलं नुकसान होतं. तर मशीनद्वारे ऊस तोडल्यामुळं जमिनीत जो राहणारा ऊस आहे, म्हणजे कांडी राहते आपली, एखादी दुसरी कांडी राहते किंवा वाड्यात एखादी कांडी जाते, ती कांडी मशीनमध्ये म्हणजे अशी राहत नाही, पूर्णपणे ऊस कारखान्याला जातोय. त्यामुळं आपलं एकरी 4 ते 5 टन ॲव्हरेज वाढतंय. ऊस तोडणी यंत्राद्वारे ऊस तोडण्याचा आता आपण तिसरा फायदा पाहूया. आपण माझ्या मागं बघताय ह्या क्षेत्राचा ऊस पूर्णपणे तुटलेला आहे आणि ह्याचा एक फायदा होतोय की जे आपण पाचूट आपलं राहतंय ऊसाचं, ते पूर्णपणे कुट्टी होतंय, म्हणजे बारीक होतंय. तर ह्याचा आपल्याला कंपोस्ट खत काढण्यासाठी आता आपण मजुराकडनं ऊस जर तोडला तर जे पाचूट राहतं त्याची कुट्टी करण्यासाठी आपल्याला वेगळे पैसे घालवावे लागतात, म्हणजे कुट्टी मशीन आपल्याला चालवावं लागते, त्यामध्ये एकरी 1,500 ते 2,000 रुपये आपल्याला घालवावे लागतात. तर ह्या मशीनद्वारे पाचटाची पूर्णपणे कुट्टी होऊन जाते, त्यामुळं चांगल्या प्रकारचं कंपोस्ट खत आपल्या खोडव्यासाठी ह्या ऊसा मशीनद्वारे तोडल्यामुळं तयार होतंय. मित्रांनो, आता यंत्राद्वारे ऊस तोडणीचा आपण चौथा फायदा पाहूया. आपण मजुराकडून ऊस तोडला जातो त्यावेळेस काय होतं की आपल्या क्षेत्रात कांड्या भरपूर पडतात ऊसाच्या, त्या ह्या मशीनद्वारे अजिबात कांडी पडत नाही पूर्णपणे. म्हणजे मशीन पडलेला जरी ऊस असला, खाली पडलेला जरी ऊस असला तर ते उचलतं, त्यामुळं कांडी अजिबात आपल्या रानात राहत नाही, त्यामुळं आपलं टनेज वाढतंय, म्हणजे वेस्टेज जात नाही अजिबात. आता आपण पाचवा फायदा पाहूया. ऊस तोडणी यंत्राद्वारे ऊस तोडल्याचा पाचवा फायदा काय होतोय, तर हा आपण ऊस बघू शकताय, हा ऊस पडलाय खाली, झोपलाय पूर्णपणे, वाढ झाल्यामुळं आणि पावसामुळं हा ऊस खाली पडलेला आहे. तर हा ऊस सुद्धा मशीन उत्तम प्रकारे उचलतं आणि पूर्णपणे याची तोड करतं, म्हणजे कांड्या वगैरे काही खाली राहत नाहीत. हा एक आपला महत्त्वाचा फायदा आहे ऊस तोडणी यंत्राद्वारे ऊस तोडणीचा. ऊस तोडणीचा म्हणजे यंत्राद्वारे ऊस तोडणीचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आपण आता बघणार आहोत, सहावा फायदा, की ऊस तोडणी यंत्र जे आहे ते मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ऊस जो आहे ते पूर्णपणे चिटकून बुडाला चिटकून तोडते. त्यामुळं आपल्याला ज्यावेळेस खोडवा धरायचा आहे ह्या ऊसाचा, तर ह्या ऊसाचा खोडवा धरण्यासाठी आपल्याला आपण ज्यावेळेस मजुराकडून ऊस तोडतो त्यावेळेस वर कांड्या राहिलेल्या असतात, म्हणजे थोडं थोडं वर ऊस राहिलेला असतो, एक दोन कांड्या वगैरे, तो आपल्याला छलावा लागतो. तर ह्या त्या प्रकारचं काय करावं लागत नाही. आपण ज्यावेळेस खोडवा धरतो तो पूर्णपणे जमिनीतून वर निघतो, त्यामुळं खोडव्याचं जे पीक आहे ते एकदम चांगल्या प्रकारचं मशीन तोडणीमुळं निघतं. तर मित्रांनो, मशीनद्वारे ऊस तोडण्याचे फायदे ह्याचा अनुभव जो मला आला आहे तो मी आपल्याशी शेअर केला. आपल्याला अजून काही अनुभव असतील की फायदे मशीन ऊस तोडण्याचे किंवा तोटे असतील तर ते आपण कमेंट करून जरूर कळवा. आणि आपला आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपण कमेंट करून सांगावं. धन्यवाद, नमस्कार.